नमस्कार श्री स्वामी समर्थ एका दीपकांनो तुमची कहाणी अटपट नगर होत तिथं एक राजा होता त्याला एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगाच आळ आला, आला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्या घ्यावा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्याच्या अथरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलवात करावी ते स्वतः लावावे खडी साखरेने ज्योती साराव्या दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं पुढे ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता एका झाडाखाली मुक्कामास उतरला तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार घडला पडलात आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांशी गोष्टी करीत आहेत कोणाचे घरी जेव्हा वयास काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाच्या घरचा सा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा त्याला यंदा अशा काही विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा त्याची एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी तिची फजिती झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी करू लागला तिला मीना पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुक्त्यारी दिली ती सुखानं राम रामराज्य करू लागली तर जसा तिला ती दिवा दीपक पावला आणि तिच्यावरचा टाळ आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तरांची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण